रविवारी दुपारी मिरज पूर्व भागात वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली. सोसाट्याचा वारा आणि पाऊस यामुळे सलगरे परिसरात काही ठिकाणी मोठे तर काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाचे नुकसान झाले. छोटी मोठी झाडे उन्मळून पडली तर पिकांचेही मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. काल सायंकाळी थोड्याफार प्रमाणात पडलेल्या पावसानंतर आज चार वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली होती. यामध्ये सलगरे येथील सोमनाथ धोंडीराम अनंतपुरे यांचे सलगरे ते मिरज रस्त्यावरील marathi मुलींची शाळा नंबर दोन येथे असणारी दोन एकर केळीची बाग याचे मोठ्या स्वरूपात नुकसान झाले. नाजूक असणाऱ्या केळ्यांच्या झाडांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. यामध्ये तीनशेहून अधिक झाडे उन्मळून पडली तर अन्य काही झाडे मोठ्या प्रमाणात झुकलेल्या अवस्थेत आहेत. अंदाजे दीड ते दोन लाखांचे नुकसान झाले असल्याचा शेतकरी आनंदपुरे यांनी प्राथमिक अंदाज यावेळी वर्तवला. यावेळी लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. सदर ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत पाहणी केली.